नमस्कार माझ्या छान छान मैत्रिणींनो, मी doctor Kalyani Patil, Kalyani homeopathy Holistics. आपल्या बायकांना बरेच सारखे आजार असतात आणि हॉर्मोनल इम्बॅलन्स असला तर मग मात्र मूडमध्ये फ्लक्च्युएशन, पिंपल्स, हेअरफॉल, एक न दोन बऱ्याच कंप्लेंट असतात. आणि मग आपल्यासारखेच कंप्लेंट असलेल्या इतर बायका जर भेटल्या तर मग थोडं त्यांच्याशी बोललं, त्यांच्याशी आपले अनुभव शेअर केले, त्यांचे अनुभव ऐकले की मग जरा हलकं वाटतं, बरोबर ना? ही संकल्पना घेऊन आम्ही आमचा एक फेसबुक प्रायव्हेट ग्रुप तयार केला आहे, जो आहे women health support group, the happy vibe या नावाचा. ओके, तर मी आज तुम्हाला आवाहन करते की तुम्ही आमचा हा फेसबुक ग्रुप जॉईन करा. हा जॉईन केला तर काय तुम्हाला मिळेल, तर तुम्हाला इथे तुमच्यासारखाच आजार असलेल्या इतर बायका भेटतील, ज्या त्यांचे एक्सपिरियन्सेस शेअर करतील, तुम्हाला त्यांच्याशी कनेक्ट होता येईल, त्यांच्याशी फ्रेंडशिप करता येईल. आणि हा एक सेफ असेल की यामधल्या गोष्टी या ग्रुपमध्येच राहतील, बाहेर कुठेही शेअर केल्या जात नाही. तुम्हाला वेगवेगळ्या एक्सपर्ट्सकडनं काही काही नॉलेज सेशन्स घेतले जातील, मेडिटेशन्स घेतले जातील, वुमन हेल्थच्या वेगवेगळ्या टॉपिक्सवर डिस्कशन घेतलं जाईल, जसं पीसीओएस आहे, स्ट्रेस आहे, स्ट्रेस मॅनेजमेंट आहे आणि इतर बऱ्याचशा कंडिशन्स. या ब-, या सगळ्या कंडिशनसाठी तुम्हाला प्रॅक्टिकल टिप्स ची माहिती मिळेल, त्याचबरोबर reliable information ऑथेंटिक सोर्सेसकडनं मिळेल. त्याचबरोबर महत्त्वाचं असतो कुठल्याही आजारामध्ये जाताना की इमोशनल सपोर्ट, तर तो इमोशनल सपोर्ट तुम्हाला इथे मिळेल. त्याच्यानंतर तुम्ही तुमच्या विक्टरीज, तुमच्या छोट्या छोट्या विक्टरीज इथे सेलिब्रेट करू शकता, तुमचे चॅलेंजेस इथे शेअर करू शकता आणि आम्ही सगळेजण इथे तुम्हाला सपोर्ट करण्यासाठी आहोत. त्यामुळे तुम्हाला एक मोटिवेशन राहील कंटिन्यू की तुमची ट्रीटमेंट कंटिन्यू राहावी, तुमचं एक्सरसाइज रेग्युलर व्हावा, तुमचं मेडिटेशन रेग्युलर व्हावं आणि तुम्ही तुमच्या आरोग्याची खूप जास्त चांगल्या रीतीने काळजी घ्यावी. त्यासाठी रिलेटेड स्टोरीज आणि एक्सपिरियन्सेस इथे शेअर केले जातील. इतर महिला ज्यांना अतिशय, अ, काय म्हणायचं, अ, कठीण, अ, परिस्थितीचा ज्यांनी सामना केला आहे किंवा कठीण आजारांशी त्यांनी झगडले आहे, अशांचे अनुभव आपण इथे शेअर करूया. तर मग नक्की तयार आहात ना आमच्या या ग्रुपचा भाग व्हायला? जर तयार असाल तर नक्कीच खाली दिलेले लिंकवर तुम्ही कनेक्ट करा आणि आपण सगळे मिळून एकमेकाला सपोर्ट करत एक चांगलं आयुष्य नक्कीच घडवू शकतो आणि जगू शकतो. आपणच एकमेकींना ऐकूया, एकमेकींची व्हॅल्यू करूया आणि एकमेकींना सपोर्ट करूया. चला तर मग खाली दिलेल्या लिंकवर जॉईन करूया happy vibe the women health support group. Thank you.